नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद आवकाली 10 क्विंटल किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5495 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली 12 क्विंटल किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 5050 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली 110 क्विंटल किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5450 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती दर्यापूर आवकाली 300 क्विंटल किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5640 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव आवकाली 22 क्विंटल कमाल दर 5399 रुपये जात आहे. काटे हरभरा.